तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला आज राज्यातील वातावरणात आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला बदल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच्या दरम्यान आपल्याला काही ठिकाणी राज्यात आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाला आपल्याला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला आज रात्रीपर्यंत आपल्याला राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह आपल्याला तुरळक ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमकं कोणत्या भागामध्ये होऊ शकतो याविषयीची संपूर्ण माहिती सविस्तरपणे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला येत्या काही तासातच आपल्याला कोकणातील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी तसेच कल्याण, डोंबिवली, वसई विरार आणि तसेच आपल्याला कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड तसेच बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला बहुतांश भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रात्रीपर्यंत स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला आज रात्रीपर्यंत आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मात्र उद्याच्या दरम्यान काही भागात आपल्याला मोठा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, आपण या जिल्ह्यांचा उल्लेख केलाय म्हणजे आपण यातील गावांचा आणि तालुक्यांचा समावेश देखील यात केलेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच आपल्याला खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला आज सायंकाळी तसेच आपल्याला रात्रीपर्यंत आपल्याला वातावरण बदललेलं पाहायला मिळेल. या दरम्यान ढगाळ वातावरणासह काही भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आपल्याला खानदेशच्या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात देखील आपल्याला दुपारपर्यंत वातावरण सामान्य पाहायला मिळतंय. मात्र रात्री दरम्यान आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह काही भागात आपल्याला हलका पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर आपल्याला 3, 4, 5, 6, 7 ऑगस्ट रोजी आपल्याला राज्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. काही परिसरात स्थानिक वातावरण तयार होऊन आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मात्र पुन्हा एकदा आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला संपूर्ण राज्यातच आपल्याला 9-10 ऑगस्ट दरम्यान आपल्याला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तोपर्यंत मात्र ऑगस्ट महिन्याचा सुरुवातीचा आठवडा आपल्याला ढगाळ वातावरणासह आपल्याला हलक्या पावसाचा आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.